Hello friends, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दत्त जयंती आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. कारण म्हणजे आपण जी स्वामी महाराजांची सेवा करतो तर स्वामी महाराज हे दत्त दत्त महाराजांचेच अवतार आहेत. त्यामुळे आज दत्त जयंती आहे आणि स्वामी महाराजांची सेवा करण्याची आपल्याला खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तर आम्ही आज आज आमचं गुरुचरित्र संपलं, शेवटचा दिवस झाला आणि पुन्हा एकदा साडेदहाची आरती झाल्याच्या नंतर आम्ही स्वामी चरित्र सारामृत घेणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं सेलिब्रेशन करणार आहोत स्वामींजवळ. तर तिकडेही जायचं आहे आणि सकाळी गुरुचरित्र वाचून आलो, जवळपास साडेनऊ वाजून गेलेत आणि आज केकच्या ऑर्डर्स आहेत. खरं तर केकच्या ऑर्डर्स आहेत त्याच्यामुळे बेस तर लावलेत आणि क्रीम वगैरे बीट करून ठेवली. तर बेस बघू शकता इकडे आपल्याला जवळपास एक दोन किलोची, एक एक किलोची, एक अर्धा किलोची ऑर्डर आहे आणि काही शॉपसाठी तर केक असे लावलेले आहेत. जवळपास बेस जे आहेत ते होत आलेले आहेत, सुरू आहेत हे बघा. आणि आता हे बेस वगैरे काढून घेते, अजून बघते किती लावावे लागतात, कदाचित आणखी एखादी बॅच करावी लागेल कारण काही शॉपमध्येही करावे लागतीलच. तर आता आवरते, साडेनऊ वाजून गेलेत, पुन्हा साडेदहाच्या आरतीला जायचंय. आणि या पद्धतीने आता केक कधी करावे, आरतीला कधी जावं, व्हिडिओ कधी एडिट करावं आणि बाकी सगळंच. वरद पहा कसं हसतं, का हसतोय तू,
एवढं काम आहे म्हणून.
एवढं काम आहे म्हणून.
हम्म.
तर असो चला, काय होईल ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेल, तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर आता आपले जे बेस आहेत ते इकडे बघू शकता, सगळे झालेले आहेत. आणि आता हे मी करायला घेणार आहे. तर हे जे केक आहेत हे मी क्रमकोट करून ठेवणार आहे, जेणेकरून आता मी मंदिरात चालली आहे, तिकडून येईपर्यंत सगळे सेट होतील आणि मग आल्यावर आपल्याला फायनल फिनिशिंग करायला एकदम सोपं होऊन जाईल. तर त्यामुळे हे बघा इकडे आहेत आपले बेस, एवढे सगळे बेस ॲट अ टाईम होतात. आणि अजून आता बाकीचे मी शॉपचा अंदाज घेऊन मग नंतर करेन. शॉपचं इतकं शॉपमध्ये आहे, पण हे मला पहिलं करणं गरजेचं आहे कारण हे ऑर्डरचे आहेत तीन चार तरी केक. तर बघते आता हे क्रमकोट करून घेते आणि पुन्हा बोलते. स्वामींच्या केंद्रामध्ये जाणार आहे, जमलं तर तिथे थोडंफार शूट घेण्याचा प्रयत्न करीन. स्वामींचं दर्शन तर तुम्हाला देईलच. आज दत्त जयंतीचा खूप छान दिवस आहे आणि खरंच जेव्हा सगळ्या गोष्टी एकत्र येतात, म्हणजे ऑर्डर्स असतात, स्वामींचं काही करायचं असतं आणि बाकीच्याही गोष्टी असतात, तर तेव्हा खूप धावपळ होऊन जाते. तर असो, त्याशिवाय ही मजा नाही.
तर चला आता केक करायला घेते. हे क्रमकोट करून ठेवले तर मग मला आल्यावरती एकदम सोपं जाईल. आणि आहो आणि मी दोघंही जाणार आहोत आणि दीदीला सांगितलं आहे शॉपवरती जायला, तर ती अभ्यास करून जाणार आहे, सॉरी अभ्यासाला घेऊन जाणार आहे. आणि म्हणजे तिथे ती शॉपमध्ये अभ्याससुद्धा करेन, कारण ती आता टेन्थला आहे आणि फेब्रुवारीमध्ये तिची एक्झाम सुरू होते. तर जायचं आहे तुला लगेच? ठीक आहे जा मग. तर चला आता केक क्रमकोट करून घेते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. आता सगळे जे केक आहेत ते मी डीमोल्ड करून घेतले आणि हा जो केक आहे तो करण्यासाठी खरं तर मी स्वतःच खूप एक्साइट आहे. तर हे बघा, हा आहे टॉल केक आणि हा जो केक आहे हा आपल्याला करायचा आहे. कालच ह्याची ऑर्डर आली होती. खालचा आहे सहा इंचाचं, सॉरी साडेसहा इंचाचं टीन आहे आणि त्याची हाईट साधारणतः मी मोजून तुम्हाला नंतर सांगेन, जवळपास बरीच हाईट आहे. आणि ह्याची जी आहे हा आहे तीन इंचाचं टीन, ह्याची आणि ह्याची हाईट सारखीच आहे. हे बघू शकता, हे बघा, त्यामध्ये जो बटर पेपर होता टाकलेला तो पडलेला आहे आणि या पद्धतीने बेस झालेले आहेत. तर हा केक करण्यासाठी खरंच मी खूप उत्सुक आहे आणि बेससुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहेत बेस आणि हे आहे टीन. बाहेरून ऊन येते त्यामुळे चमकते. तर बेस आणि टीन ते बेस झालेले आहेत. आता केक करूयात. मिक्स फ्रूट फ्लेवरचा आहे. मी मिक्स फ्रूटचा क्रश नाही आणत. मी काय करते, स्ट्रॉबेरी, पायनॅपल, मँगो आणि माझ्याकडे ब्लूबेरी क्रश आहे, हे सगळे क्रश मिक्स करते समप्रमाणात दोन दोन चमचे घेऊन. थोडंफार नसलं, एखादं क्रश नसलं तर काही फारसा फरक पडत नाही. तर खूप छान होतो टेस्ट. मी बऱ्याचदा तसंच करते. तर चला आता सगळे क्रमकोट करून घेते पटकन आणि मग निघायचे स्वामींकडे. तर तो एक आहे आणि हा जो आहे हे बघा, हा आहे चॉकलेटचा एक किलोचा या पद्धतीचा केक आहे. स्क्वेअर शेपचा आहे आणि खालनं बटर पेपर टाकल्यामुळे अगदी आहे असाच्या असा निघतो. आणि विशेष म्हणजे बटर पेपर टाकल्यावर आपण तो टीन जो आहे तो पुन्हा एकदा रियूजसुद्धा करू शकतो. एकदम छान, त्याला काहीही होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो बटर पेपर वापरा, एकदम छान होतात. तर चला आता हा करून घेते. तर आता निघायचं आहे मंदिरात आणि इथे बघाल तर केक माझे सगळे जे तुम्हाला दाखवले ते स्पॉन्ज ते क्रमकोट झालेत. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. टॉल केक आहेत हे दोन.
दोन किलोचे, त्यानंतर आहे हाफ के जी स्क्वेअर शेप, त्यानंतर one K G square shape, तिकडे एक छोटासा आहे आणि हा एक अर्धा किलो. तर एवढे केक मी जस्ट क्रमकोट केले, जे बेस तुम्हाला दाखवले होते ते एक सहा आहेत. आणि चला व्यापिले समग्र कोठे नसे पाहता सुनिया निर्गुण पेटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेशा. वेदांची तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुठे झाले सर्वई. मी के अल्पमती करू केवी आपली स्तुती सर्वमुसरे शुद्धी शरणागती वर्णिता. दूर ठेवला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता तुकी प्रार्थना तो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती नानान बाधा तू तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन ज्ञान तिमिर निरसन प्रगट. तर तुम्ही पाहिलं मी मंदिरात तुम्हाला अगदी थोडंसं शेअर केलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर आज दत्त जयंतीचा आहे उपवास, त्याच्यामुळे खिचडी वगैरे केली आणि क्रीम संपत होती, संपत आली आहे म्हणजे थोडीशीच आहे. तर आता क्रीम बीट करायला लावते आणि केक करायला घेते. जवळपास वाजले चार. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आमची गुरुचरित्र संपलं तर त्याची सांगता उद्या आहे. आणि त्यामध्ये आम्ही कसं करतो की मांदियाळी करतो, म्हणजे प्रत्येकजण काही ना काही एक पदार्थ वाटून घेतो. म्हणजे आम्ही वीस जण पारायणाला बसलोय, तर वीस जणांनी कोणी दोन तीन जणांनी चपाती, दोन तीन जणांनी भात घ्यायचा, एकाने भाजी आणायची, एक दोन जणांनी काही स्वीट आणायचं, एक दोन जणांनी सुकी भाजी, एक दोन जणांनी पातळ भाजी, आणि असं वाटून घेतो सगळे. आणि छान असं तिथे मांदियाळी होते. तर उद्या झालं तर शक्य करेलच शेअर. तर माझ्या वाट्याला म्हणजे आम्ही दोघं बसलेलो आहोत पारायणाला जोडीने. मग आम्ही घेतला आहे मसाले भात. मी तीन किलोचा मसाले भात नेणार आहे आणि अजून एक आहे त्यांना तीन किलोचा सांगितला आहे. आणि वीस जणं आहेत म्हणजे वीस जणांची घरची एक एक दोन दोन माणसं म्हणजे चाळीस माणसं ती झाली. आणि वीस जणांना एक एक जोडी बोलवावी लागते प्रत्येकाला. मग वीस जणांच्या वीस जोड्या, वीस जोड्या म्हणजे वीस दुणे चाळीस, ती चाळीस माणसं म्हणजे जवळजवळ ऐंशी माणसं. आणि अशी अवांतर येतात एक वीस एक माणसं, म्हणजे शंभर लोकांचं आमचं बजेट आहे. अगदी थोडा थोडा स्वयंपाक असला तरी स्वामींच्या इथे कधीच कमी पडत नाही. आणि जो तीन किलोचा मला भात बनवायचा आहे तो उद्या सकाळी बनवायचा आहे. तर त्यासाठी काही भाज्यासुद्धा विकत आणायच्या आहेत, त्या आणायला कदाचित मला बाजारात जावं लागेल. आमच्या इथे आज भाजीपाल्याचा बाजार असतो, मंगळवार आहे आणि आज दत्तजयंती आहे. तर चला आता क्रीम बीट करायला लावते आणि केक करायला घेते. शिवाय केकचं शूटही करायचं आहे. आत्ता जस्ट तुम्हाला एक केक एडिट करून अपलोडसुद्धा केला आहे. चार वाजले आहेत, त्याच्यामुळे आज खूप धावपळ आहे. आणि आमच्या इथे संध्याकाळी श्री क्षेत्र अकलापूरला दत्ताचं एकमुखी दत्तांचं अगदी जागृत देवस्थान आहे, तर संध्याकाळी तिथे जायचा विचार आहे.
संध्याकाळी म्हणजे शॉप बंद केल्याच्यानंतर लेट जाऊ थोडंसं, गेलो तर नक्की शेअरसुद्धा करेन. तर चला आता केक अगोदर करते, शूट करते, झालं तर तुम्हाला शेअर करेन. चल तर मी बा भाजीपाला घेऊन आले आणि त्यानंतर स्वयंपाक बनवला. तुमच्याशी काही बोलणंच झालं नाही. तर दत्तजयंतीला जाणार होतो, तेही कॅन्सल केलं कारण उद्या आपली समाप्ती आहे. आणि त्यानंतर आज दत्तजयंतीची म्हणजे दत्तजयंती पौर पौर्णिमा आहे आज. तर सत्यनारायणसुद्धा केला घाईत घाई त्याच्यामुळे, आणि व्हिडिओचाही एंड करायचा आहे. म्हटलं चला सत्यनारायणाची पूजा तुम्हाला दाखवावी आणि मग व्हिडिओचा एंड करावा. तर इकडे आहे माझं देवघर आणि इथे आपली पूजा, बराच वेळ झाला माझी पूजा होऊनसुद्धा. तर या पद्धतीने इथे व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.